नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, काही गोष्टींचं ज्ञान हजारो वर्षापासून चालत आलं आहे. विज्ञानानं अजून ज्याला नीटसं समजून घेतलेलं नाही अशा अनेक रहस्यांचं उत्तर आयुर्वेदात सापडतं. याच आयुर्वेदात एक अनोखा विभाग आहे, तो म्हणजे भस्मांचा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या भस्मांचा वापर फक्त शरीराच्या आजारांवर नाही, तर मन, चित्त आणि चेतनेच्या स्तरांवर होणाऱ्या परिणामांसाठी सुद्धा केला जातो. पूर्वीच्या ऋषीमुनींनी यंत्र, तंत्र, मंत्र यासोबतच भस्मविद्येचा अभ्यास केला होता. आज आपण ज्याला क्षय, दम्याचा खोकला, पंडुरोग, यकृतीच्या तक्रारी म्हणतो, तेव्हा त्यांच्याकडे उत्तर होतं सहस्राभ्रक भस्म. पण लक्षात घ्या, हे कुठलं तरी बनावटीचं नव्हे, तर खऱ्या अर्थानं सहस्त्रपुटी अर्भक भस्म असलंच पाहिजे. एकशे पंचवीस मिलीग्रॅमच्या आसपास एवढं त्याचं प्रमाण घ्यावं, पण त्यात जी शक्ती आहे ती अफाट आहे. तूप, मध किंवा साखरेतून हे दिलं की शरीराच्या आतली शक्ती जागृत होते. कधीतरी तुमचं डोकं फारच दुखतं ना, पण कधी विचार केला आहे का की क्षारभस्मिक भस्म दोनशे पन्नास ग्रॅम घेऊन चहामध्ये टाकून प्यायलं तर तो वेदना विस्मरणाचा अनुभव देऊ शकतो. काही ताप असे असतात की त्यांचा ज्वर इतका तीव्र असतो की अंगाची लाही लाही होते. अशावेळी प्रवाळ भस्म हाच एकमेव उपाय आहे. दूध साखरेतून किंवा तूप मधातून दोनशे पन्नास मिलीग्रॅम दिलं की अंगाची आग शमत जाते. याचं आणखी एक रूप आहे चंद्रप्रवाळ. नाव ऐकूनही मनाला गारवा वाटतो नाही का? पण जर शरीरातील उष्णता अशीच वाढत गेली आणि लघवीची तक्रार सुरू झाली तर गरुडवेल म्हणजेच गुडूची गावा हे झाड साधं झाड नाही, याला आयुर्वेदिक गुप्त रक्षक असे म्हणतात. हे दोनशे पन्नास मिलीग्रॅम सत्व घेऊन दूध साखरेतून घेतलं की आतली उष्णता पळून जाते. पण एखाद्याला पंडुरोग असेल, चेहऱ्यावर रंग नसेल, सतत थकवा वाटत असेल तर मंडूर भस्म किंवा लोहभस्म या दोन्हींचं सेवन करणं गरजेचं आहे. फक्त लोहभस्म घेताना एक लक्षात ठेवा, मीठ पूर्णपणे टाळावं लागतं, कारण मीठ हे लोहाचं कार्य कमी करतं आणि इथे तर आपण रक्तशुद्धीची गोष्ट करतोय. मग काही जणांना कफाचा त्रास असतो, हृदयावर भार असतो, अशांसाठी रौप्यमाक्षिक हा एक अद्भुत उपाय आहे. आणि हृदयरोग असेल तर गोमेद भस्म, मौक्तिक किंवा मुक्तशुक्ती यांसारखी भस्म हृदयावर बामासारखं काम करतात. आपण फार वेळा यकृत आणि प्लीहाच्या विकारांकडे दुर्लक्ष करतो, पण जेव्हा ते अंगावर येतात तेव्हा उपचार शोधायला वेळ उशीर झालेला असतो. अशा वेळी ताम्रभस्म, कांस्यभस्म यांचा उपयोग होतो.
आता विचार करा, एका छोट्याशा शंखातून बनलेलं भस्म म्हणजे शंखभस्म. ते पोटाचे विकार, अजीर्ण, अतिसार, अग्निमांद्य या सगळ्यांवर परिणाम करतं. आणि जसद भस्म, जस्ताचं हे रूप, ते मधुमेहासारख्या विकारांवर फारच प्रभावी आहे. शिलाजीत, सुवर्णभस्म, बंगभस्म या सगळ्यांचं वर्णन करायला काही वेळ पुरणार नाही. पण एक गोष्ट खरी आहे, या प्रत्येक भस्मामध्ये एक गूढ ऊर्जाशक्ती आहे. ही ऊर्जाशक्ती नुसती शरीरावर नाही, तर मनावरही परिणाम करते. पण एवढं सगळं करताना एक गोष्ट विसरू नका. हे भस्म कोणत्याही ऐऱ्यागैऱ्या व्यक्तीकडून घेऊ नयेत. त्यांचं प्रमाण, त्यांचं सत्व, ते बनवताना वापरलेली प्रक्रिया सगळं शुद्ध असायला हवं. कारण या भस्मांचा उपयोग योग्य पद्धतीने केला तर ती अमृत समान, पण चुकीने घेतली तर ती विषसुद्धा ठरू शकतात. म्हणूनच आयुर्वेद हे केवळ औषधांचे शास्त्र नाही, ते एक जीवनशास्त्र आहे. भस्म ही त्या शास्त्राची गूढ पण प्रभावी ताकद आहे. आणि ही ताकद जेव्हा तुम्ही समजून घेतली, अनुभवली, तेव्हाच खऱ्या अर्थानं आरोग्यम धनसंपदा या संकल्पनेचा अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचतो. तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल Subscribe करा. धन्यवाद.